Good morning, मी प्राजक्ता तांडेल. तुम्ही पाहताय news18 lokmat. सकाळच्या पहिल्या बातमीपत्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीला एक मोठी बातमी आहे. देशाच्या 17व्या उपराष्ट्रपती पदासाठीची त्याच्यासाठीचं मतदान आज होणार आहे. या निवडणुकीत NDAचे उमेदवार CP Radhakrishnan तर इंडिया आघाडीचे उमेदवार B Sudarshan Reddy आमनेसामने आहेत. CP Radhakrishnan यांचं पारडं विरोधक इंडिया आघाडीचे उमेदवार B Sudarshan Reddy यांच्या तुलनेत जड मानलं जात आहे. बीजू जनता दल, शिरोमणी अकाली दल आणि भारत राष्ट्र समिती यांनी निवडणुकीपासून दूर राहण्याचा निर्णय घेतल्यानं NDAची स्थिती अधिक मजबूत झाली आहे. दरम्यान संसद भवनात सकाळी 10 ते संध्याकाळी 5 या वेळेमध्ये मतदान होणार असून मतमोजणी संध्याकाळी 6 वाजल्यापासून सुरू होईल. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या निमित्तानं इंडिया आघाडी आणि NDAमध्ये कडवी टक्कर होणार आहे.
हेडलाइन्स प्रायोजक राम बंधू आचार, आपला टेस्ट पार्टनर.
उपराष्ट्रपती निवडणुकीसाठी आज होणार मतदान. संध्याकाळी जाहीर होणार निकाल. पंतप्रधान मोदी सर्वात प्रथम 10 वाजता करणार मतदान. NDAकडून CP Radhakrishnan आणि इंडिया आघाडीच्या सुदर्शन रेड्डी यांच्यामध्ये थेट लढत. जे आडवे येतील त्यांना आडवे करून पुढे जाऊ, ठाण्यात गणेश नाईक यांचं वक्तव्य. गणेश नाईकांचा रोख कुणाकडे याची चर्चा. मंत्री शिरसाट यांच्या रोहित पवारांनी केलेल्या कथित जमीन गैरव्यवहार प्रकरणाच्या आरोपानंतर SITची स्थापना. रोहित पवारांनी ट्विट करून दिली माहिती. पुण्यातील आयुष कोमकर हत्या प्रकरण, आंदेकर टोळीतील 6 जणांना पोलिसांनी केली अटक. मराठवाड्यातील मराठा समाजासाठी सरकारनं वेगळा कायदा केलेला नाही. बडे मुद्देमध्ये संजय लाखे पाटलांनी वेधलं लक्ष. राधाकृष्ण विखे पाटलांनी फसवणूक केल्याचा लाखेंचा आरोप. हिंसक निदर्शनानंतर झुकलं नेपाळ सरकार. सोशल मीडियावरून बंदी हटवली. नेपाळच्या गृहमंत्री रमेश लेखक यांनाही द्यावा लागला होता राजीनामा. आज पंजाब आणि हिमाचल प्रदेशच्या पूरग्रस्त भागाचा दौरा करणार पंतप्रधान मोदी. पूरग्रस्त भागातील लोकांची घेणार भेट. काश्मीरमध्ये चकमकीत लष्कर ए तोयबाचा कमांडर रहमानचा खात्मा, तर 2 जवान शहीद. आणि आजपासून Russia cup cricket स्पर्धेला सुरुवात. अबुधाबीत अफगाणिस्तान आणि हाँगकाँग यांच्यामध्ये होणार सलामीचा सामना.
नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. मी प्राजक्ता तांडेल. तुम्ही पाहताय news18 lokmat. सकाळच्या पहिल्या बातमीपत्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीला एक मोठी बातमी आहे. देशाच्या 17व्या उपराष्ट्रपती पदासाठीची त्याच्यासाठीचं मतदान आज होणार आहे. या निवडणुकीत NDAचे उमेदवार CP Radhakrishnan तर इंडिया आघाडीचे उमेदवार B Sudarshan Reddy आमनेसामने आहेत. CP Radhakrishnan यांचं पारडं विरोधक इंडिया आघाडीचे उमेदवार B Sudarshan Reddy यांच्या तुलनेत जड मानलं जात आहे. बीजू जनता दल, शिरोमणी अकाली दल आणि भारत राष्ट्र समिती यांनी निवडणुकीपासून दूर राहण्याचा निर्णय घेतल्यानं NDAची स्थिती अधिक मजबूत झाली आहे. दरम्यान संसद भवनात सकाळी 10 ते संध्याकाळी 5 या वेळेमध्ये मतदान होणार असून मतमोजणी संध्याकाळी 6 वाजल्यापासून सुरू होईल. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या निमित्तानं इंडिया आघाडी आणि NDAमध्ये कडवी टक्कर होणार आहे. पुढची बातमी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी आरोपी गणेश कोमकरचा मुलगा गोविंद उर्फ आयुष कोमकर याची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी 6 जणांना अटक करण्यात आली आहे. बंडू आंदेकर, स्वराज वाडेकर, तुषार वाडेकर यांच्यासह अन्य तिघांना अटक करण्यात आलेली आहे. आयुष कोमकर हत्या प्रकरणी 6 जणांना सध्या अटक करण्यात आली असल्याचं कळतंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी आरोपी गणेश कोमकरचा मुलगा गोविंद उर्फ आयुष कोमकर याची हत्या करण्यात आली होती आणि त्या प्रकरणी आता 6 जणांना अटक करण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी वैभव सोनावणे, आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. वैभव,
जी माहिती मिळते त्यानुसार बंडू आंदेकर याच्यासह स्वराज वाडेकर, तुषार वाडेकर आणि त्यांची आई असे 4 जण आणि आणखी दोघांना पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेने रात्री साधारण 1:45 वाजेच्या सुमारास अटक केलेली आहे. महाराष्ट्राच्या बाहेरून त्यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. एकूण 6 जणांना ताब्यात घेतले अशी माहिती जी आहे ती आपल्याला मिळते. या संदर्भातले आणखी डिटेल्स ज्या आहेत त्या मिळणं बाकी आहे. नेमकी कशी अटक करण्यात आली किंवा काय किंवा त्यांचा माग पोलिसांनी कसा काढला. मात्र शुक्रवारी संध्याकाळी आयुष कोमकरची हत्या करण्यात आलेली होती आणि काल त्याच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आले. तोपर्यंत या खुनाच्या कटामधले सगळे प्रमुख आरोपी जे आहेत त्यांचा शोध जो आहे तो लागत नव्हता. त्यामुळे पोलिसांवर मोठी टीका जी आहे ती केली जात होती. अखेर रात्री गुन्हे शाखेची काही पथकं जी आहेत ती कालपासून गणेशोत्सवाची विसर्जन मिरवणूक संपल्यापासून आंदेकरांच्या शोधामध्ये होती आणि आता आंदेकर टोळीचा म्होरक्या जो आहे बंडू आंदेकर त्याला अटक केली असल्याची माहिती जी आहे ती आपल्याला मिळते. या खुनातला प्रमुख आरोपी जो आहे कृष्णा आंदेकर, जो बंडू आंदेकरचा मुलगा आहे, तो मात्र अजून मिळून आलेला नाही. आणि आणखी त्याचे पुतणे जे आहेत दोन्ही, शिवराज आणि शिवम वाडेकर, शिवम आंदेकर, त्यांच्या शोधामध्ये सुद्धा पथकं जी आहेत ती रवाना झालेली आहेत, त्यांनाही अजूनपर्यंत अटक झालेली नाही. मात्र आता आयुष कोमकरच्या हत्ये प्रकरणातले 6 आरोपी जे आहेत त्यांना अटक करण्यामध्ये गुन्हे शाखेला यश आलंय.
ठीक आहे वैभव, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. पुण्यातील टोळी युद्धाचा बळी ठरलेल्या आयुष कोमकरवर पुण्यातील वैकुंठ स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. पुण्याचा माजी नगरसेवक वनराज आंदेकरच्या हत्या प्रकरणातील आरोपी गणेश कोमकरचा आयुष हा मुलगा होता. गणेश कोमकर हा नागपूर कारागृहात बंदिस्त आहे. मुलगा आयुषच्या अंत्यसंस्कारासाठी त्याला तात्पुरतं पॅरोल देण्यात आला होता. पोलीस बंदोबस्तात आरोपी गणेश कोमकरला पुण्यात आणण्यात आलं. त्यानंतर आयुष कोमकरवर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. 2 दिवसांपूर्वी पुण्याच्या नानापेठेत आयुष कोमकरची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती आणि या हत्येप्रकरणी बंडू आंदेकरसह 13 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. आयुष कोमकर हत्याकांडानं पुणे शहर हादरलं. पुणे नगरीत, खरं तर पुण्यनगरीत पुन्हा एकदा गँगवॉरनं डोकं वर काढलंय. दरम्यान आयुष कोमकरच्या पार्थिवावर काल पुण्यातच अंत्यसंस्कार झाले. अंत्यविधीसाठी नागपूर तुरुंगात असलेले वडील गणेश कोमकरही उपस्थित होते. त्याला पॅरोलवर सोडण्यात आलं आणि गणेश कोमकरला पोलीस बंदोबस्तातच स्मशानभूमीमध्ये आणण्यात आलं. यावेळी एक विशेष प्रसंग चर्चेत आला. गणेश कोमकरला जेव्हा पोलीस घेऊन आले त्यावेळी त्याच्या हातात एक ग्रीटिंग कार्ड होतं. हे तेच ग्रीटिंग कार्ड आहे जे त्याचा मुलगा आयुष कोमकरनं नागपूर तुरुंगात पाठवलं होतं. अंत्यविधीवेळी गणेशनं त्याचा मुलगा आयुषच्या पार्थिवाजवळ हे ग्रीटिंग कार्ड ठेवलं आणि आयुषनं हे ग्रीटिंग कार्ड पाठवलं होतं. त्यामध्ये काय लिहिलं होतं ते देखील आपण पाहूयात. I love you पप्पा, नवीन ड्रेस पाठवलाय. अशा पद्धतीनं आयुषनं त्याच्या बाबांसाठी हे ग्रीटिंग कार्ड पाठवलं होतं. बातमी.